चला लवकर लवकर यूट्यूबवरती छान छान अशा गप्पा करूया. live ला असलेले कमेंट्स करा. हाय, नमस्कार दादा, live मध्ये स्वागत आहे. The caste time दादा, live मध्ये स्वागत आहे. कुठून बोलताय आपण? लकी दादा हाय, लाईक केलं, thank you. Cyan दादा गुड इव्हनिंग. गुड इव्हनिंग दादा, live मध्ये स्वागत आहे. लाईक नंबर 2, thank you. Mumbai, अच्छा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. जेवण झालं का तुमचं? नाही अजून लकी दादा, तुमचं झालं का जेवण? चला पटापट कमेंट्स करा live ला जॉईन असलेले. नाही अजून. लकी दादा, आपण कुठून बोलताय? चला पटापट कमेंट्स करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा सर्वांनी.
चला लवकर लवकर live ला असलेले कमेंट्स करा. आवाज येतो का माझा? लकी दादा, आवाज येतो का? चला पटापट कमेंट्स करा. लकी दादा, काय हो, आठवलं का तुम्हाला? हो, येतो आवाज. ओके. काय हो लकी दादा, नाही आठवलं? खूप दिवसांनी live ला जॉईन झाले ना. <laughs> एक 15 दिवस झाले मी live च घेतली नव्हती. चला पटापट कमेंट्स करा, live ला लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा सर्वांनी. लकी दादा, सपोर्ट केला का चॅनलला जाऊन? काही नाही. बर. चला, भरपूर जण आहेत live वरती, कमेंट करा. लकी दादा, कुठून बोलताय नाही सांगितलं आपण. कमेंट करा पटापट. <laughs> सगळे येतात live ला पण कोणाचीच कमेंट येत नाही जास्तीची ना. <laughs> लकी दादा बोलतात मी सोरेगाव. हो का, सोरेगावचा एक काय लकी दादा खरंच बोलताय? लकी दादा बोलतात सोलापूर. सोलापूर का सोरेगाव? तुम्ही मला ह्याच्या आधी live ला जॉईन होता ना, तेव्हा तुम्ही म्हणला होता की सोलापूरमधून बोलतो आणि आता म्हणताय सोरेगाव. काय लकी दादा? लकी दादा, चेष्टा नका करू. कुठून आहात प्रॉपर? सोलापूरमध्ये सोरेगाव. <laughs> अरे बापरे, लकी दादा खरंच बोलताय, सोरेगावमधून आहात तुम्ही?
काय आडनाव आहे सोरेगावमध्ये? मी सैफुलचा आहे प्रॉपर. मग सोरेगाव कसं काय म्हणलात तुम्ही? तुम्ही सोरेगावचे. <laughs> अरे बापरे, लकी दादाला आठवलं का म्हणजे? हो हो, मी सोरेगावची आहे. मी सैफुलचा आहे प्रॉपर. हो हो. तुम्ही म्हणजे मागच्या live ला होता ना, तेव्हा म्हणजे लक्षात ठेवलं आहे का अजून? माझ्या लक्षात नाही बघा. <laughs> जेवण झालं का लकी दादा? राजशेखर भाऊजी हाय, नमस्ते, live मध्ये स्वागत आहे. जेवण झालं का राजशेखर भाऊजी? khadakhade company माझे मित्र सर्कल सोरेगावचे. अरे बापरे लकी दादा, मी पण खडाखडेचेच आहे. लकी दादा म्हणतात माझं जेवण नाही अजून. हो का? नाही अजून करायचं आहे जेवण. ओके. कोण आहे स्वप्नील? स्वप्नील दादा live मध्ये स्वागत आहे. बोला, काय भाजी केली मग? आज भाजी काय बनवली नाही आहे. आपला मी ह्याचा पराठा बनवला आहे, दुधी भोपळ्याचा पराठा बनवला होता. सकाळी बनवायचा झाला नाही म्हणून सकाळचा स्वयंपाक थोडासा जास्तीचा होता. म्हटलं आता चला दुधी भोपळ्याचा पराठा बनवूया म्हणून दुधी भोपळाचे पराठा बनवलेला आहे. स्वप्नील दादा, तुमचं झालं का जेवण? हो, झालेलं आहे. अमोल खडे काय, अमोल khadakhade, अजय khadakhade, अजून बरेच मित्र आहेत. हो का? ते माझे म्हणजे आमचेच भावके आहेत लकी दादा. हो, माहीत आहेत अमोल दादा आणि अजय दादा माहिती आहेत. स्वप्नील दादा बोलतात ओके, हो झाले. तुमचं जेवण झालं का स्वप्नील दादा? कुठून बोलताय? अच्छा. स्वप्नील दादा, आपण कुठून बोलताय?
हो, बुलढाणा. अरे बापरे, बुलढाण्याचे आहात का? live ला जॉईन झाल्याबद्दल thank you Swapnil दादा. श्रीकांत दादा, हाय श्रीकांत दादा, live मध्ये स्वागत आहे. सतीश दादा बोलतात, मी लाईक केलं तुला, खूप खूप दिवसांनी आली तू. Thank you Satish दादा, खूप दिवसांनी आले मी, 15 दिवस झाले live ला नव्हते, कारण खूपच <laughs> म्हणजे जॉबचा थोडासा लोड होता, ट्रेनिंग वगैरे होती ना, म्हणून live ला वेळच भेटला नाही सतीश दादा. स्वप्नील दादा बोलतात, सांगितलं होतं ना. काय हो? म्हणजे बुलढाणाचा आहात म्हणून का? बरं बरं. मी सैफुलचा आहे, पण बिझनेससाठी पुण्याला राहतो मी. हो का लकी दादा, बरं बरं. प्रॉपर सैफुलचाच आहात का? बरं. श्रीकांत दादा बोलतात जे हो झालेलं आहे श्रीकांत दादा, तुमचं झालं का? सतीश दादा बोलतात, शौर्य शाळेला शाळेला जातो का? हो जातो, शौर्य झोपलेला आहे. <laughs> शौर्य झोपलेलं आहे सतीश दादा. चला पटापट live ला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. पिंटू दादा हाय ताई, जेवण करतोय, जेवायला या. हो हो उद्या पिंटू दादा, live मध्ये स्वागत आहे. कुठून बोलताय दादा आपण? संतोष काका live मध्ये स्वागत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. संतोष काका कुठे दुकानात आहात का घरी? कसं चाललंय काम? श्रीकांत दादा बोलतात, गाव कोणतं? मी सोलापूरचे आहे श्रीकांत दादा. आपण कुठून बोलताय? खंडोबाच्या नावानं चांगलं. श्रीकांत दादा बोलतात हो. सतीश दादा खूप छान कापण्या रेसिपी केली आहे, पण थोडासा शूट ना माझं जवळचा पाहिजे होता, मी लांबूनच शूट केलेला आहे, ते थोडंसं चुकलेलं आहे. म्हणजे जवळचं म्हणजे कॅमेरा असं मोबाईल वगैरे ॲडजस्ट करायला मला जमलं नाही आहे. पण लाईक करत नाही सतीश दादा, कमेंट करत आहे, लाईक पण करत जावा. सतीश दादा लाईक पण करत जावा, कमेंट येते तुमची पण लाईक वगैरे दिसत नाहीत म्हणून म्हणलं. Thank you. Pintu दादा बोलतात, ताई मी वाशीमध्ये जॉबला आहे, मुंबई. हो का दादा, प्रॉपर मुंबईतच आहात का पिंटू दादा? खंडोबाच्या नावानं चांगलं, जय मल्हार.
खंडोबाच्या नावानं चांगलं. जेवण झालं का सर्वांचं? पण मुंबई आणि पुण्याचे लोक 11 आणि 11:30च्या दरम्यान जेवतात. माहिती आहे, तरी पण विचारते, जेवण झालं का? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देवो सर्वकार्येषु सर्वदा. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते नमो नमः. लकी दादा बोलतात, चला बाय, येतो परत. ओके ओके लकी दादा, live ला जॉईनिंग म्हणजे झाल्याबद्दल thank you. एवढा वेळ दिल्याबद्दल thank you lucky दादा. नेक्स्ट टाईम live ला जमलं तर नक्की या. माझे काही live चं असं टायमिंग नाही, पण शक्यतो मी 6:30च्या दरम्यान live घेत होते. पण आता 15 दिवस झाले मी live ला जॉईन नव्हते, आजच जॉईनिंग झालेली आहे. चला पटापट कमेंट्स करा. गणेश दादा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देवो सर्वकार्येषु सर्वदा. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते नमो नमः. लकी दादा बोलतात, ओके, नक्की येईन वेळ भेटला की. ओके ओके लकी दादा, thank you. काळजी घ्या खूप, म्हणजे सो प्रॉपर गाव सोडून म्हणजे दुसरीकडे जॉबला असल्यामुळे म्हटले. टेक केअर लकी दादा. संजय दादा, हो का, कसे आहात तुम्ही? जेवण झालं काय तुमचं? मस्त आहे संजय दादा, आपण कसे आहात? दाल भात लोणचं कोण नाही कोणाचं. <laughs> संजय दादा आले की नाही हे वाक्य असतं ओळखायचं. संजय दादा आलेले आहेत. संजय दादा, live ला लाईक करा. अमोल आणि अजय त्याचं लग्न झालं का? नाही हो लकी, सॉरी लकी दादा, ठरलेलं आहे. परवाच गेल्या महिन्यामध्ये ठरलेलं आहे अमोल दादाचं. हां, अमोल दादाचं पण ठरलं आणि अजय दादाचं पण ठरलेलं आहे. दोघांचंही ठरलं आहे. सती दादा बोलतात, 6-5 लक्षात ठेव. <laughs> इकडे शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे, शॉर्ट पण तयारी करून घेणार, कुलस्वामिनी जायचं आहे. ओके ओके सतीश दादा, नक्की म्हणताय की चेष्टा करताय माहीत नाही, पण नक्की येऊ जमलं तरी. नक्की सतीश दादा. ऑफिशियल दादा, हाय ताई. हाय आकाश दादा, live मध्ये स्वागत आहे आकाश दादा. सतीश दादा बोलतात बाय. का हो सतीश दादा, कुठे म्हणजे लगेच निघालात live सोडून?
सतीश दादा, कुठं बाहेर जायचे का? लगेच live ला सोडून निघालात म्हणून विचारते. काय करता येते आता जॉब? जॉब काय नाही तो लकी दादा, जॉबला बहुतेक काही नसतील त्यांनी. बघू, मिस्टरांना आल्यावर विचारते, कारण ते तिकडं मळ्यात राहतात ना, मग आम्ही इकडे कॉलेजकडे राहतो युपीच्या. पण बहुतेक जॉबला नसणार आहेत वाटतं मला तरी. हो हो, मला बोलू द्या तरी. हो, बोला ना संजय दादा, बोला. जनार्दन भाऊ, जनार्दन दादा, live मध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अमोल मोठा, अजय लहान आहे. हो, दोघांचंही ठरलेलं आहे दादा. नक्की दादा, त्यांचं दोघांचंही ठरलेलं आहे. एंगेजमेंट झाले गेल्या महिन्यामध्ये. काय ठरलं आहे? <laughs> एंगेजमेंट झाले म्हणलं हो जनार्दन दादा, <laughs> एंगेजमेंट झालेलं आहे म्हणायचं होतं. आकाश दादा बोलतात, हाय ताई. हाय, नमस्कार आकाश दादा, live मध्ये स्वागत आहे. कुठून बोलताय? 6 नंबर लाईक केलं बरं. Thank you Sanjay दादा. ऑफिस काय? आकाश दादा, चॅनल मॉनिटायझर आहे का? नाही हो, अजून झाला नाही, अजून कमी आहे वॉच टाईम त्याला. <laughs> आकाश दादा, अजून कमी आहे. जनार्दन भाऊ, श्री, सॉरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम्या, काय हे नाव? ओम्या टिपटे, हाय, हॅलो, नमस्ते ओम्या दादा. ओके, live मध्ये स्वागत आहे ओमू दादा. चॅनलवरती नवीन असाल तर जनार्दन दादा आणि ओमू दादा, प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. बाबा लगीन डिच्चांग डिच्चांग. <laughs> हो हो जनार्दन दादा. हो का? काय संजय दादा, काय म्हणायचं आहे? हो का, वाढदिवस झालं का? कोणाचा हो संजय दादा बड्डे? माझा नव्हता, मुलाचा होता बड्डे, मुलाचा. ओमू दादा बोलतात, ओके. ओमू दादा आणि जनार्दन दादा, तुम्ही नवीन मेंबर्स आहात, चॅनलवरती जाऊन चॅनलला सपोर्ट करा. हॅपी बर्थडे माझा नाही हो ओमू दादा, हॅपी बर्थडे नाही माझा. झाला मुलाचा 13 जूनला. The time cast, the cast time. Sanjay दादा बोलतात, ताई, गावाकडे पाऊस आहे का? नाही हो, पाऊस नाही आहे, फक्त वारा सुसाट वारा सुटलेला आहे. संजय दादा, फक्त वाराच आहे, पाऊस काही नाही आहे. प्रशांत दादा बोलतात, गाव कोणते? प्रशांत दादा, live मध्ये स्वागत आहे. माझं गाव सोलापूर आहे, मी सोलापूरमधून बोलते. संजय दादा बोलतात, ताई तुमचं गाव कुठलं आहे बरं? कुठलं विचारताय? <laughs> मी सासरचं का माहेरचं? संजय दादा, माहिती आहे ना तुम्हाला? ह्याच्या आधी होतं की live ला. संजय दादा, विसरलात का तुम्ही? सोलापूरची आहे मी. लाईक केले, thank you Prashant दादा. प्रशांत दादा, आपण कुठून बोलताय? चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. प्रशांत दादा, आपण कुठून बोलताय? सांगली. प्रॉपर सांगलीचेच आहात का? हो, आहेत आमचे पण नणंदबाई आहेत सांगलीला. विश्रामबाग माहिती आहे का तिथं? तिथं असतात पोलीस चौकीला तिकडे. संजय दादा बोलतात, ताई खूप दिवस झालं ना म्हणून विचारलं बरं. मी प्रॉपर अकोलकडचं. हो, माहिती आहे ना संजय दादा, तुम्ही अक्कलकोटचा आहात माहिती आहे. माझंही माहेर अक्कलकोट तालुक्यातलंच आहे आणि सासर सोरेगाव आहे, हे आपलं सोलापूर आहे. सोलापूरमध्ये सोरेगाव आहे, तिथे राहते मी. बे काय आलंय? <laughs> दे धडक बे धडक. मी आलोय, बोला कोणाला धडकायचं आहे का? आलोय. <laughs> कोणाला नको दादा. अतुल दादा, काय करते काम? प्रशांत दादा बोलतात, हो माहिती आहे विश्रामबाग. हो, विश्रामबागचे तिकडे अपार्टमेंट म्हणजे हे आहेत ना पोलीसचे सगळे अपार्टमेंट क्वार्टर्स तिकडे आहेत राहायला. अतुल दादा बोलतात, नाही हो तेवढे की नाही अतुल दादा. मी आलोय, बोला कोणाला धडकायचं आहे. अतुल दादा बोलतात माझ्यासोबत.
असं नका काही मला कमेंट्स करू. ओमू दादा बोलतात, जेवण झालं का? हो ओमू दादा, तुमचं झालं का जेवण? बाळासू दादा, हाय बाळासू दादा, live मध्ये स्वागत आहे. चला पटापट कमेंट्स करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. बाळासू दादा, आपण कुठून आहात? ताई, आमचं घरचं देव बऱ्हाणपूर आहे सिद्ध. हो, माहिती आहे ना, अक्कलकोट तालुक्यामध्ये बऱ्हाणपूर सिद्धप्पा. हो, माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे संजय दादा. चला पटापट कमेंट्स करा. नमस्कार दादा, live मध्ये स्वागत आहे. संजय दादा बोलतात, ताई माझं सासर शेळकी. काय सासर शेळकी आहे? बरं, सोलापूरचं जवळचं का? हॅलो, live मध्ये स्वागत आहे दादा. I am new your channel. हो, live मध्ये स्वागत आहे दादा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. प्रशांत दादा बोलतात, अक्कलकोट जवळ कुरनूर मोठं गाव आहे का? हो, आहे ना, आहे, पण मी कधी गेले नाही, नाव ऐकून आहे प्रशांत दादा. अक्कलकोट तालुक्यामध्ये आहे माझं गाव. अक्कलकोटचं नाही मी प्रॉपर, पण तालुक्यात, त्या तालुक्यातलेच आहे. माहेर आहे माझं, सासर सोलापूर आहे. जॉईन केलं आहे, thank you. चॅनलला जाऊन सपोर्ट करा. ताई, समित्र नगर शेळगी आहे. बरं, सोलापूरचंच ना, सोलापूर जवळच आहे शेळगी. संजय दादा. ताई, कोणतं गाव? मी सोलापूरमधून बोलते दादा, आपण कुठून बोलताय?
मी सोलापूरमधून बोलते दादा, आपण कुठून आहात? रफिक दादा, हाय रफिक दादा, live मध्ये स्वागत आहे. संजय दादा बोलतात, ताई मी पोलीसमध्ये आहे, PSI Dadar Mumbai crime ब्रँचला. हो, देगाव सोलापूर गाव आहे काय? प्रशांत दादा, माहिती आहे का तुम्हाला सर्व इकडचं? कुठून म्हणजे तुम्ही मगाशी कमेंट केली ती कुठल्या गावचं म्हणलं? हो आहे ना, सोलापूर देगाव इथंच आहे, सोलापूर जवळच आहे देगाव. आणि मी सोरेगावची आहे, सोलापूरपासून एक 5 किलोमीटर अंतरावरती. दररोज जाणं येणं असतं, म्हणजे जवळच आहे सोलापूर आणि आमचं गाव तिथूनच सांगली जिल्हा. हो का, ओके. रफी दादा बोलतात नवघन राजुरी बीड, बीडचे आहात का? ओके रफिक दादा, live मध्ये स्वागत आहे. प्रशांत दादा आणि रफिक दादा, चॅनलवरती नवीन आहात तुम्ही, प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. चला थांबा एक मिनटं, मी live बंद करून चालू करते परत नेक्स्ट या live ला.